प्रेम करणं म्हणजे गुन्हा नव्हे ना? प्रेम नक्की करा, पण ते इतकंही नव्हे की समोरची व्यक्ती आपल्या जीवावर हावी होऊन जाईल. इतर नात्यांची देखील आपल्याला आठवण असायला हवी, त्या नात्यांसाठी देखील आपल्याला जगता आलं पाहिजे. चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत ऐकायला मात्र विसरू नका. प्रेमामध्ये माणूस बरेचदा इतका गुंतून जातो की समोरची व्यक्ती आपल्या जीवावर कधी हावी होऊन जाते आणि आपलं आयुष्य हे समोरच्या व्यक्तीमध्ये कधी गुंतून जातं हे आपल्यालाच कळत नाही. अशा वेळेस आपल्याला इतर नात्यांची देखील जाणीव असायला हवी. इतर नात्यांसाठी देखील आपल्याला जगता आलं पाहिजे. अनेक लोकांचा हा प्रश्न असतो की आमचं नातं हे दिवसेंदिवस खराब होत चाललं आहे, समोरचा व्यक्ती आम्हाला सतत दुर्लक्षित करत आहे, आम्हाला कोणतीही किंमत देत नाही, मानसिक व शारीरिकदृष्ट्या खूप आम्ही त्रासलेलो आहोत. तर तुमच्यासोबत असं काहीसं होत असेल तर यामागे एक शास्त्रीय मानसशास्त्रीय कारण कार्यरत असतं, ते आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला नक्कीच यातून बाहेर काढण्यासाठी मदत करतील. तर तुम्ही समजून घेतल्या आणि त्यावर काम केलं तर फक्त तुम्हीच नाही तर तो व्यक्ती देखील तुमच्यासोबत येण्याची शक्यता आहे. तुमच्याशी बोलण्यासाठी हतबल होईल, अगदी तो रडेल देखील किंवा तुमचं नातं पुन्हा सुधारू शकतं. जर समोरची व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असेल, तुम्हाला किंमत देत नसेल किंवा तुमच्यासाठी वेळ काढत नसेल तर यामागे एक विशिष्ट मानसशास्त्र कार्यरत असतं. म्हणून माणूस आपली एक नैसर्गिक प्रवृत्ती असते. जेव्हा कोणी आपल्या मागे धावतो, आपल्यावर प्रेम करतो, आपल्या अनुपस्थितीत अस्वस्थ होतो, तेव्हा आपल्या अहंकाराला संतोष मिळतो. अशा वेळी आपण स्वतःला विशेष समजतो आणि आपल्याला समाधान वाटतं की कोणीतरी आपल्यासाठी एवढं झटत आहे. ज्यांच्यात ही प्रवृत्ती अधिक प्रमाणात असते ते लोक सहसा दुसऱ्यांचा फायदा घेतात आणि त्यांना मानसिकरित्या नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे ही गोष्ट समजून घेणं फार महत्त्वाचं आहे की अशा परिस्थितीत तुम्ही काय केलं पाहिजे. कारण जर तुम्ही सतत त्यांच्यासाठी झटत राहिलात, त्यांना समजावत राहिलात, त्यांना महत्त्व देत राहिलात तर त्यांचा अहंकार फीड होतो आणि एकदा का त्यांचा अहंकार तुमच्या वागण्याने फीड होणं थांबलं तेव्हाच ते तुमच्या मागे धावू लागतील. कारण शेवटी सर्व माणसांमध्ये भावना असतात आणि त्या भावना जपण्याची कला ही सर्वांमध्येच नसते. भावना ह्या खूप अनमोल असतात. समोरच्या व्यक्तीचं हे वागणं बंद झालं तर त्यांच्यावर त्याचा परिणाम होईल. त्यामुळे आता तुम्ही काय केलं पाहिजे हे समजून घेऊया. सर्वात पहिली म्हणजे महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे एक्सपेक्टेशन कमी करणे. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या पार्टनरकडून काही एक्सपेक्टेशन असणं किंवा अगदी नैसर्गिक आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जोडीदाराकडून प्रेम, काळजी आणि महत्त्व मिळावं असं वाटतं. पण काही वेळेनंतर समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा बदलतात. त्यांना वाटू लागतं की तुम्ही त्यांच्या मागे धावावं, तुम्ही त्रास वाटावा, तुम्ही त्यांच्या मागे उत्तराची वाट पाहत राहावीत आणि त्यासाठी ते तुम्हाला दुर्लक्षित करतात.
त्याचवेळी तुमचं मन मात्र जुन्याच भावना घेऊन बसलेलं असतं. तुम्ही त्यांच्यासाठी वेडे झालेले असता, त्यांच्या मागे धावत असता. त्यामुळे तुमच्या अपेक्षा एका वेगळ्याच दिशेने जातात, तर त्यांचे दृष्टिकोन वेगळे होतात. म्हणूनच तुम्ही सर्वात आधी स्वतःच्या अपेक्षा कमी करणं गरजेचं आहे. स्वतःवर थोडासा ताबा मिळवणं गरजेचं आहे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला देखील समजेल की तुमचीही काही किंमत आहे. जर ते तुम्हाला महत्त्व देत नसतील तर तुम्हीही त्यांना महत्त्व देऊ नका. एकदा का त्यांना हे जाणवायला लागलं की तुम्ही त्यांच्या मागे धावत नाही, त्यांच्या सततच्या दुर्लक्षामुळे तुम्ही व्यथित होत नाही, तेव्हा ते स्वतःहून तुम्हाला महत्त्व देऊ लागतील. मी कायम सांगतो की रिव्हर्स सायकोलॉजी खूप प्रभावी असते. तर समोरची व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असेल, तुम्ही 50 वेळा कॉल करत असाल तर थांबा, 2-3 दिवस त्यांच्याशी संपर्क करू नका. खरं प्रेम असेल तर ओढ दोघांनाही वाटेल, पण ते हे जाणून असतात की तुम्हीच नेहमी पहिलं पाऊल उचलता, तुम्हीच त्यांना कॉल करणार, तुम्हीच त्यांच्याकडे परत जाणार. त्यामुळे त्यांना त्याबद्दल चिंता वाटत नाही. पण ज्या क्षणी त्यांना जाणवेल की तुम्ही कॉल करणं थांबवलं आहे, त्यावेळी त्यांच्या आतली ओढ ही जागी होईल, त्यांना देखील तुमची आठवण येईल आणि तेच तुमच्याशी बोलण्यासाठी पुढाकार घेतील. मात्र यासाठी तुमच्याकडे किमान 2 ते 3 दिवस स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता असायला हवी. पण अनेकांना हे जमत नाही. म्हणूनच स्वतःच्या वागणुकीवर नियंत्रण ठेवणं, त्याला योग्यरित्या प्रशिक्षित करणं हे गरजेचं असतं. जर एखादी व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असेल तर त्याच्या वागणुकीला सामोरे जाण्यासाठी रिव्हर्स सायकोलॉजी वापरणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सॅड स्टेटस आणि सॅड स्टोरीज टाकणं बंद करा. जेव्हा रिलेशनशिपमध्ये काही समस्या येतात, भांडणं होतात, ब्रेकअप होतं, तेव्हा अनेक जण सोशल मीडियावर दुःखद संदेश किंवा स्टेटस टाकायला लागतात. आता आयुष्य संपलं, मी एकटा पडलो, तेरे बिना जिंदगी अधुरी आहे, अशा प्रकारचे स्टेटस टाकून आपण आपल्या दुःखाची जाहिरात करत बसतो. पण हे करताना लक्षात ठेवा, समोरच्या व्यक्तीचा अहंकार यामुळे अजून जास्त फीड होतो. ते मनोमन समाधानी पावतात, अरे वा, हा माणूस किंवा ही मुलगी अजूनही माझ्यासाठी रडत आहे, अजूनही माझ्याशिवाय राहू शकत नाही. त्यामुळे त्यांना अजून जास्त ताकद मिळते आणि ते त्यांना तुम्हाला दुर्लक्षित करणं, मॅनिप्युलेट करणं सुरूच ठेवतात. याला रोखण्यासाठी तुम्ही या काळात स्वतःवर, तुमच्या आयुष्यावर आणि तुमच्या कौशल्यावर काम करा. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये वेळ देत होतात आणि अचानक समोरच्याने दुर्लक्षित केलं तर तो वेळ निरर्थक न घालवता स्वतःच्या कामावर, ध्येयांवर आणि आनंदी गोष्टींवर केंद्रित करा. हो, हे कठीण आहे, पण तुम्हाला करावंच लागेल. समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमची प्रतिमा अशी झाली आहे की हा, ही नेहमीच माझ्यासाठी तडफडेल, माझ्यासाठी रडेल. तुम्ही ती प्रतिमा बदलली पाहिजे. जर तुम्ही दुःखी होण्याऐवजी उलट तुमच्या आयुष्यात आनंद शोधायला सुरुवात केली, सकारात्मक स्टेटस ठेवले, हसत खेळत आयुष्य जगायला लागला, तर समोरच्याची पाचावर धारण बसेल. ते मनातच म्हणतील, अरे ही व्यक्ती आता माझ्या हातून सुटत आहे, हे खरंच संपलं की काय, याला आता मी पुन्हा मिळू शकेल का? त्यांना हे देखील माहीत असतं की अशी माणसं सहज मिळत नाहीत, पण जर त्यांनी एकदा मॅनिप्युलेट केलं तर पुन्हा पुन्हा करू शकतात. म्हणून जर तुम्ही त्यांचा हा खेळ ओळखून स्वतःवर काम करायला सुरुवात केली, स्वतःच्या आयुष्यात खुश राहायला लागलात तर त्यांचं गणितच कोसळेल. तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना अतिप्रमाणात महत्त्व देणं थांबवा. मी असं म्हणत नाही की तुम्ही त्यांचा अपमान करा किंवा त्यांची इज्जत करू नका, पण जितके ते तुम्हाला देतात तितकीच द्या. असं नाही की तुम्ही त्यांना देवासारखं मानताय आणि ते तुम्हाला गुलामासारखं वागवत आहेत. कोणत्याही नात्यात आदर आणि महत्त्व हे दोन्ही बाजूंनी समान असायला हवं. रिलेशनशिप नेहमी दोन्ही बाजूंनी चालते. जर नात्यात फक्त तुम्हीच समोरच्याला महत्त्व देत असाल आणि त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नसेल तर ते नातं नाही तर एकतर्फी वेळ धाव आहे. एकतर्फी असू शकत नाही प्रेम कधीच, पण नातं कधीच एकतर्फी चालत देखील नाही. जर समोरची व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करत असेल, तुम्हाला किंमत देत नसेल आणि तरीही तुम्ही त्यांच्या मागे वेड्यासारखे धावत असाल तर तुम्हीच स्वतःचं नुकसान करून घेत आहात. जर तुम्ही कोणालाही त्यांच्या लायकीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर त्यांना हे सहजगत्या मिळतंय असं वाटू लागतं आणि ते तुम्हाला कमी लेखायला लागतात. म्हणूनच समोरची जशी वागणूक देतो तसंच द्या. यामुळे तुमचा स्वाभिमान आणि आत्मसन्मान टिकून राहील. नाहीतर लोक तुम्हाला कमी लेखतील आणि नात्यात एक असमानता निर्माण होईल. नात्यात कोणीही मोठा किंवा लहान नसतो, दोघेही समान असतात आणि दोघांनाही समान अधिकार असतात. म्हणूनच स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव ठेवा. इतकं कोसळू नका की त्यांच्याशिवाय तुमचं आयुष्य व्यर्थ वाटायला लागेल. स्वतःच्या जीवनात स्वतःसाठीही काहीतरी करत राहा. स्वतःला एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून विकसित करा आणि समोरच्या व्यक्तीशिवाय तुम्ही काहीतरी आहात हे दाखवा. तुमच्या स्वतःच्या आयुष्याला काहीतरी मूल्य द्या, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्यांकडून योग्य महत्त्व मिळेल. चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झुकणं बंद करा. Control your emotions. आपल्या स्वतःच्या इमोशन्सवर कंट्रोल करता आलं पाहिजे. समोरच्या पुढे इतकंही स्वतःला कमी लेखू नका की तुमचं आयुष्य हे त्याच्या जीवनावर किंवा जीवावर, स्वतःच्या जीवावर हावी होऊन जाईल. तुम्ही त्याच्याशिवाय जगू शकत नाही अशी भावना जेव्हा तुम्ही समोरच्याला जाणीव करून देता तेव्हा ती व्यक्ती या गोष्टीचा नक्कीच फायदा घेते. अशा परिस्थितीत संपूर्ण खेळ तेव्हाच तुमच्या हातात असेल जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांवर ताबा ठेवायला शिकाल. जर तुम्ही भावनिकदृष्ट्या थोडे परिपक्व असाल तर तुम्ही अशा परिस्थितीला योग्य प्रकारे हाताळू शकाल. पण जर तुम्ही भावनांवर नियंत्रण ठेवण्याचं शिकलेच नाहीत आणि वेड्यासारखे कोणाच्या मागे धावत असाल, त्यांच्या पायाशी पडत असाल, विनवण्या करत असाल, प्लीज फक्त एकदा बोल ना, तू जे सांगशील ते सगळं मी करेल, फक्त मला सोडू नको, जर अशी परिस्थिती निर्माण केली असेल तर तुम्ही स्वतःलाच कमी लेखत आहात.
तर तुम्ही इतके लाचार झालात की काहीही कर, मला शिव्या दे, हात उचल, काहीही मंजूर आहे, पण मला सोडू नको, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, अशा प्रकारे समोरच्या व्यक्तीच्या दयेत जगणं असाल तर थांबा. स्वतःला इतकं खाली आणणं बंद करा. असं तेव्हाच घडतं जेव्हा आपण एखाद्यावर आयुष्यातल्या इतर नात्यांसंबंधांपासून स्वतःला तोडून घेतलेलं असतं. तुम्हाला वाटतं की हा एकच माणूस माझं सगळं काही आहे, पण लक्षात घ्या, एका व्यक्तीवर तुमची संपूर्ण दुनिया नसते, संपूर्ण जग नसतं. ती व्यक्ती सोडून गेली तर तुमच्या आयुष्यात हे उद्ध्वस्त होईल असं तुम्हाला वाटू लागतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा व्यक्तीच माझं संपूर्ण जग आहे, पण समजून घ्या, जर तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त एका व्यक्तीभोवती गुंडाळून ठेवलं आणि ती व्यक्ती गेली तर तुम्ही मानसिकदृष्ट्या कोलमडून पडाल. पण जर तुमची दुनिया वेगवेगळी लोकांमध्ये किंवा आपलं जग वेगवेगळ्या लोकांमध्ये, जसे की आई वडील, भाऊ बहीण, मित्र, सहकारी, अनेक व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असतात जिथे आपल्याला स्थिर राहायचं असतं. तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त एका व्यक्तीभोवती फिरत नसतं. तुमच्या आयुष्यात असे अनेक लोक असतात तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करतात, तुमचे आई वडील, तुमचे जिवलग. कधीही मागे वळून पाहिलं तर ते तुम्हाला नेहमी तिथेच उभे दिसतील. त्यामुळे तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. कोणासाठी झुकण्यात काही चुकीचं नाही, कारण प्रेमात समर्पण देखील आलंच. पण जर प्रत्येक वेळी तुम्ही झुकत असाल आणि समोरचा व्यक्ती हा राजासारखा फक्त हुकूम देत असेल तर ते प्रेम नाही, तर ती एक गुलामी असते. म्हणून झुकणं बंद करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेल्फ केअर. स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करायला शिका. जीवावर हावी होऊन देऊ नका कोणाला, कारण तुम्ही आहात म्हणूनच तुमच्या आयुष्यातले लोक आहेत. जर तुम्हीच स्वतःला महत्त्व द्यायचं थांबवलं तर समोरच्या व्यक्तीची काय किंमत राहील? जर तुमच्या आत प्रेमच नसेल, तुमचं स्वतःवर प्रेमच नसेल तर समोरचा माणूस काहीच नाही. कोणीही इतकं महत्त्वाचं नसतं जितकं आपण त्याला समजतो. आपण कोणाला कोणत्या स्तरावर महत्त्व द्यायचं हे ठरवतो, नाहीतर प्रत्येकजण या जगात एकसारखाच आहे. कोणीही इतका मोठा किंवा विशेष नसतो की जो आपल्या जीवावर हावी होऊन जाईल. जर तुम्ही या अनेक गोष्टींवरती काम केलं तर तुम्ही जगात कोणत्याही माणसाची हिंमत होणार नाही की तो तुम्हाला तोडून शकेल किंवा तो तुम्हाला सोडून जाऊ शकेल, तुम्हाला कमी लेखेल, तुमचं महत्त्व नाकारेल. त्याच्यामुळे स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जगायला शिका, सेल्फ रिस्पेक्ट पाळायला शिका. तुम्हाला माझे आजचे विचार कसे वाटले? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी दररोज अशा वेगवेगळ्या विचारांसोबत तुमच्यासोबत जोडली जाते. तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते देखील मला कळवायला विसरू नका. पुन्हा अशाच नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
जग चांगलं नाही म्हणून आपण जगाला नावं ठेवत बसतो, पण खरं तर आपला शत्रू हा आपल्या घरातीलच किंवा आपल्या परिचयाचाच असतो. अशा लोकांशी नेमके कसे वागावे आणि त्यांना कसे ओळखावे ते आज आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा. तुम्हाला नक्कीच तुमच्या जवळच्या